नमस्कार, मी प्रतीक्षा. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी प्रखर हिंदुत्वाचे विचार तळागाळातील सर्वसामान्यांपर्यंत तसेच मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना स्थापन केली होती. आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे पुन्हा एकदा बाळासाहेबांच्या संकल्पनेतील गाव तिथे शाखा उपक्रमाची सुरुवात करत आहेत. चिचोंडी पाटील गावात येण्याचा अनेकदा योग आला. हिंदुत्वासाठी आयुष्यभर काम करत आलो, यापुढेही करणार. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे सुद्धा कणखर हिंदुत्वाच्या विचारांसाठीच काम करत आहेत. अनेक जण आमच्यावर टीका करत असतात की आम्ही खोके घेऊन बाहेर पडलो, परंतु मंत्रिपदासाठी, संघटनेतील पदांसाठी कोणी किती खोके घेतले हे विचारायची वेळ आता आली आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याकरिता रात्रंदिवस झटत असल्याचं प्रतिपादन नगर तालुकाध्यक्ष अजित दळवी यांनी केलं. नगर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील, भातोडी, आठवड या गावांमध्ये शिवसेनेच्या शाखा उद्घाटनांचा कार्यक्रम पार पडला. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले, शिवसेनेचे नगर शहर प्रमुख दिलीप सातपुते, युवा सेनेचे जिल्हा युवा सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख अमोल हुंबे, नगर तालुकाध्यक्ष अजित दळवी, आनंदराव शेळके, दामोदर भालसिंग, महेश लोंढे, डॉक्टर गाडे, बाजीराव हजारे, प्रल्हाद जोशी, मनोज कोकाटे, पोपट पात्रे, विनोद शिरसाट, अशोक कोकाटे, दीपक हजारे, संकेत काळे, सचिन ठोंबरे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगर तालुक्यातील सर्व ग्रामस्थांना शिवसेनेच्या वतीनं प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर मिठाईचं वाटप करून सर्वांचं तोंड गोड करण्यात आलं. शिवसेनेचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे अयोध्या येथे प्रभू श्रीरामाचे मंदिर बांधण्याचे स्वप्न पूर्ण झाल्यामुळे जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी आभार प्रदर्शन शिवसेना जिल्हा यावेळी आभार प्रदर्शन शिवसेना जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले यांनी केलं. प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आज चिचोंडी पाटी येथे शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन झालं. तसेच मी शिवसेनेच्या वतीने, युवा सेनेच्या वतीने एवढीच ग्वाही देतो की मा शिवसेने शिवसैनिक हा हिंदुत्ववादी शिवसैनिक आहे. हा बाळासाहेब ठाक स्वर्गीय आदरणीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आता महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिक घडतोय, याचा मला अभिमान आहे. मी ह्या प्रभू श्रीराम लल्ला यांच्या प्राणप्रतिष्ठेच्या औचित्याने हा शिवसेनेचा शाखेचा सोहळा पार पडला, याचा मला अभिमान वाटतो. आणि मी तुमच्या पत्रकार बं बांधवांच्या मार्फत एक सांगू इच्छितो की गाव तिथे शाखा आणि माझ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला किंवा हिंदुत्ववादी माझ्या माणसांना जर त्रास दिला तर शिवसेना साम दाम दंड भेद ह्या चार मूलतत्वावर चालत आली आणि इथून पुढे चालणार. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी अयोध्येमध्ये श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठापना या शुभमुहूर्तावरती चिचोंडी पाटील गावामध्ये शाखेचे या ठिकाणी भव्यदिव्य असं उद्घाटन झालं. यामध्ये हिंदू सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी गाव तिथे शाखा उघडण्याचा जो आदेश सर्व जिल्हा प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, युवासेना तालुका प्रमुख असतील, सर्व पदाधिकाऱ्यांनी दिला. या माध्यमातून या नगर तालुक्याचे तालुका प्रमुख श्री अजित भैया दळवी यांच्या माध्यमातून आणि चिचोंडी पाटील गावच्या सर्व शिवसैनिकांच्या माध्यमातून या ठिकाणी भव्यदिव्य असं शिवसेना शाखेचं उद्घाटन या ठिकाणी झालं. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर म्हणजेच आमचे सर्वांचे आपले सर्वांचे मार्गदर्शक व गुरुवर्य श्री बाबूशेठ टायरवाले या ठिकाणी उपस्थित राहिले आणि बाबूशेठ शेठ यांनी या आपल्या भाषणामधून माननीय मुख्यमंत्री व बाळासाहेबजी ठाकरे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या सर्व योजना, कल्याणकारी योजना या ठिकाणी सांगितल्या. तसेच आदरणीय हिंदू सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार आमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम बाबूशेठच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. नगर तालुक्यामध्ये मी शब्द देतो, बाबूशेठच्या आज जिल्हा प्रमुखांच्या वतीने शब्द देतो, तालुका प्रमुखांच्या वतीने शब्द देतो की आम्ही या ठिकाणी हा झंझावात या ठिकाणी नगर तालुक्यामध्ये करू आणि गाव तिथे शाखा ओप उघडू आणि पुनश्च एकदा शिवसेनेचे मूळ स्वरूपाचे जुने दिवस या ठिकाणी आणू.
पूर्वी महाराष्ट्र सत्ता परिवर्तन झाल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम सु करायचं सुरू केलं, अनेक निर्णय लोकांसाठी मुख्यमंत्री साहेबांनी केलेले आहे. मग ते महिलांसाठी एस टीचा प्रवास पन्नास टक्के, पंच्याहत्तर वर्षाच्या वयोवृद्धांना कुठे मंदिराच्या दर्शनासाठी जायचं असेल त्यांना मोफत प्रवास आणि पेट्रोल डिझेलची किंमत कमी केलं. म्हणजे रात्रंदिवस ते माणूस महाराष्ट्राच्या जनतेसाठी काम करतात. ते म्हणून ते साहेबांचा विचार, बाळासाहेब ठाकरेंचे असली विचार आता चालवणारा ते शिंदे साहेब आहे. ते म्हणून इलेक्शन कमिशनरने आम्हाला धनुष्यबाण दिले, शिवसेना नाव आम्हाला दिलं.
म्हणून शिंदे साहेबांचे विचार, शिंदे साहेब रात्रंदिवस काम करतो आणि आम्ही पण या जिल्ह्यात रात्रंदिवस गोरगरिबांसाठी काम करणार, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी रात्रंदिवस काम करणार.
आज रामलल्लाच्या स्थापनेमुळं संपूर्ण भारतामध्ये दिवाळी साजरी करण्यात येत आहे. या ठिकाणी नगर शहर, नगर तालुका या ठिकाणी शाखा ओपनिंगच्या माध्यमातून आम्ही आनंदोत्सव साजरा करत आहोत. सर्वप्रथम भातोडी, त्यानंतर आठवड आणि चिचोंडी पाटील या तीन ठिकाणी आज शाखा ओपनिंग केलेल्या आहेत. आणि शिवसेनेच्या या आजच्या आनंदोत्सवानिमित्त शिवसेनेच्या गाव तेथे शाखा व वार्ड तेथे शाखा हा संकल्प आम्ही आता आजपासून राबवत आहोत. आज या अजित दळवी तालुका प्रमुख, सचिन भाऊ उपतालुका प्रमुख, अमोल हुंबे व सर्वच कार्यकर्ते आज अत्यंत जोशाने शिवसेनेच्या शाखेच्या ओपनिंगचा कार्यक्रम या ठिकाणी आजपासून चालू केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने पक्षाने मला तालुक्याचं पद दिल्याच्या नंतर गाव तिथं शाखा करण्याचा निर्धार केला आणि आज त्याचा श्री गणेश चिंचोली पाटील, आठवड, भातोडी या तिन्ही गावातून असं झंझावात प्रकारे झाला आहे आणि नगर तालुक्यातील शेवटच्या गावापर्यंत शिवसेना पोहोचल्याशिवाय राहणार नाही, हेच या ठिकाणी सांगतो. रामकृष्ण हरी.